स्टार्ट.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं काल विमान अपघातामध्ये अतिशय दुर्दैवी असं निधन बारामतीमध्ये झालेलं आहे. त्या कारणास्तव आज सर्व पक्षीय या ठिकाणी सामूहिकरित्या श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता, परंतु प्रत्येकापर्यंत तो विषय न पोहोचल्यामुळे तो मर्यादित राहिलेला आहे. त्यातच आज मी पाचोरा वासियांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी या दुखवटानिमित्त आज पाचोरा शहर बंद केलेलं आहे. पण आपल्याला एवढ्यावर न थांबता सर्व पक्षीय दादांचे प्रेमी, सर्व राजकारणातले किंवा सर्व पक्षातले कार्यकर्त्यांना मिळून दिनांक 31 रोजी शनिवार रोजी संध्याकाळी 7 वाजता हुतात्मा स्मारक येथे सर्व पक्षीय श्रद्धांजलीचं नियोजन केलेलं आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून पाचोरा तालुक्यातल्या तमाम दादा प्रेमींना, सर्व पक्षीय जनतेला आव्हान वजा विनंती करतो की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या शोकसभेसाठी हुतात्मा स्मारक येथे हजर राहावं अशी आग्रहाची विनंती.